मराठवाड्यात सीसीआयने कापूस खरेदीवर हमी भावाची मर्यादा लागू केली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होऊ शकतं. कसं तर सांगते. यंदाच्या अतिवृष्टीमुळे कापूस उत्पादन खूप घटलंय, पण सीसीआयने एका एकरातून फक्त 4.5 क्विंटल पर्यंतच खरेदी करण्याचा निर्णय घेतला आहे. आता उर्वरित कापूस शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांकडे कमी दरात विकावा लागतोय आणि यामुळेच, कारण हमी भावाने खरेदी ही मर्यादित आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 700 ते 1000 रुपयांपर्यंत जवळपास तोटा हा सहन करावा लागतोय. सीसीआयचा कपास किसान ॲप वापरून नोंदणी करावी लागते, पण ही प्रक्रिया अनेक शेतकऱ्यांसाठी गुंतागुंतीची ठरत आहे. त्याचबरोबर पावसामुळे कापसात ओलावा देखील वाढतोय आणि त्यामुळे सीसीआयने ओलावा मर्यादा कमी ठेवली आहे. ही खरेदी मर्यादा रद्द करावी, हमी भावाने सर्व कापूस स्वीकारावा अशी मागणी शेतकरी करतायत. तर तुम्ही कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुमची मागणी काय आहे कमेंट करून नक्की कळवा.